पॉलिटिक्स न्यूज चा जबरदस्त इफेक्ट म्हणून नांदणी बेकरी प्रशासनाला जाग आली. काल नांदणी येथील गणेश बेकरीच्या आंधळ्या व गलिच्छ कारभाराबाबत पॉलिटिक्स न्यूजच्या माध्यमातून कामगारांच्या आरोग्याचा जन प्रश्न जनतेने मांडला होता. बिहारी कामगारांच्या राहण्याच्या ठिकाणची अस्वच्छता याबाबत न्यूज चॅनलच्या माध्यमातून कामगार वर्गातील नाराजी व्यक्त केली होती. त्याची नांदणी बेकरी मॅनेजमेंटने दखल घेत त्या ठिकाणच्या दुर्गंधयुक्त परिसरामध्ये मुरूम टाकून कामगारांना येण्या जाण्यासाठी मार्ग खुला केलाय. संडास, बाथरूम, मुतारी याकडे मॅनेजमेंटने जातीनं लक्ष घालून स्वच्छता करून घेतली आहे. पावसाळ्यामुळे तसेच तेथील अस्वच्छतेमुळे डेंग्यू, मलेरिया यांसारख्या रोगांना पायबंद घातला गेला. याबाबत नांदणी गावातून सर्व बेकरी कामगार व जनतेतून समाधान व्यक्त होत आहे.